Dharni येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा कार्तिक काकडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाची सांगताही अगदी साध्या पद्धतीने करण्यात आली. धारणी शहरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथून 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरपर्यंत दररोज धारणी येथील मंदिरात काही भक्तजन पूजन, भजन, आरती, अभंग यांच्या गायनाने हनुमान मंदिर, शंकर मंदिर आणि राधाकृष्ण मंदिर येथे जाऊन आरत्या, अभंग आणि गाणी या मधुर गायन करून दररोज सकाळी 5:30 ते 7:30 पर्यंत नित्यक्रमाने प्रभात फेरी काढून कोरोनाचे काटेकोरपणे पालन करून महोत्सव साजरा करण्यात आला. प्रभात फेरी दरम्यान सोशल डिस्टन्सिंग आणि मास्कचा वापर करून आरती, अभंग, भजने गायन करण्यात आली. 30 नोव्हेंबर 2020 रोजी या कार्तिक महोत्सवाची मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने सांगता करण्यात आली. दहीहंडी साध्या पद्धतीने करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांना वही, पेन, पुस्तके प्रकाश झगेकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा टिटंबा यांच्याकडून वाटप करण्यात आले. तसेच पुष्पा उमाळे यांनी जेवणाचे लहान लहान डबे विद्यार्थ्यांना वाटप केले, तर मुरारी मालवी यांनी गुरुकिल्ली आणि पेन्सिलचे वाटप केले. राजू वाघमारे यांनी हनुमान चालीसा वाटप करून सर्वांना भक्तिमय होण्यास प्रेरित केले. यावेळी सुंदर भजनांनी सर्वांचे मन मोहून घेतले. ज्यांनी उत्कृष्टरित्या भजन म्हटले त्यांना प्रोत्साहनपर बक्षिसे सुद्धा देण्यात आली. या प्रसंगी गजानन पतिंगे संस्थापक तर संस्था संयोजक प्रकाश झगेकर यांनी कार्यक्रम यशस्वीतेकरिता मोलाची कामगिरी केली. तसेच ललिता पतंगे, रुपाली पतिंगे, शिल्पा खोडके, मंदा झगेकर, पुष्पा उमाळे, तुकाराम कोटुंबे, प्रकाश निंभोरकर, सिंधू निंबोकर, योगेश शर्मा, राजू परिहार, लखन वाघमारे, खडसे काका, मुरारी मालवीय, सुमन, अमर, अथर्व आदी प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.